निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 tas.
कोल्हापूरकर सर्वजण या रॅलीत सहभागी झालेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे, शेवटचा धक्का महाविकास आघाडीला आज दिलेला आहे आणि म्हणून आजच्या या रॅलीमध्ये खरं म्हणजे ही प्रचार रॅली आहे, या विजयी रॅलीमध्ये रूपांतर झालेलं आहे. लोकांनी निर्धार केला आहे, लोकांनी ठरवलंय. कोल्हापूरकर म्हणतात आपलं ठरलंय, मान गादीला आणि मत मोदींना. त्यामुळे या 7 तारखेला प्रचंड मताधिक्याने संजय मंडलिक हे निवडून येतील. काम करणारा कार्यकर्ता आहे, भेटणारा कार्यकर्ता आहे, ऐकणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून असाच खासदार लोकांना पाहिजे, भेटणारा पाहिजे, बोलणारा पाहिजे, प्रश्न सोडवणारा पाहिजे, मदत करणारा पाहिजे. त्यामुळे संजय मंडलिक हाच लोकांच्या उपयोगी येणार आणि खासदार झाल्यानंतर लोकांची सेवा करणं हा विश्वास लोकांमध्ये आहे. आणि म्हणून येत्या 7 तारखेला येथून महाविकास आघाडीला हद्दपार लोक करतील आणि महायुतीला जिंकून देतील. सेवक उतरलाय आणि जनताही उतरली आहे. 4 तारखेला आपल्याला मतपेटीतून दिसेल की सेवक, काम करणारा सेवक याच्या मागे उभी राहिले जनता दिसेल. पण मी पाहिलंय, सगळीकडे मी फिरलोय आणि सगळीकडेच पहिला आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये महायुती आघाडीवर आहे आणि तिसऱ्या टप्प्यात देखील वातावरण आपण पाहतोय की महायुतीच्या बाजूला आहे. महायुती देखील तिसऱ्या टप्प्यात देखील आघाडी घेईल, कारण 10 वर्षात मोदीजींनी केलेलं काम, 2 वर्षात आपल्या महायुती सरकारने केलेलं काम, कामाला महाराष्ट्रातली जनता मतदान करते. आरोप, शिव्याशाप या सगळ्याला मतदान करत नाही. महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा जी आहे ती विकासाला मत, आणि म्हणून विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो. का पोटदुखी? त्यांना माहित आहे एकनाथ शिंदे येऊन बसला म्हणजे आपला कार्यक्रम झाला, करेक्ट कार्यक्रम करायलाच मी बसलोय. त्यामुळे दोन्ही जागा कोल्हापूर आणि हातकणंगले आम्ही जिंकणार. आपण पाहताय भर उन्हामध्ये मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येने महायुतीचे कार्यकर्ते रस्त्यावर आले. आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे आणि 7 तारखेला देखील प्रचंड बहुमताने या ठिकाणी मतदान होईल आणि संजय मंडलिक यांचा रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजय होईल. महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यांना कळलेलं आहे की पूर्ण देशात मोदीजींच्या कामाची लाट निर्माण झालेली आहे. राज्यात देखील महायुतीने गेल्या 2 वर्षात केलेलं काम लोकांसमोर आहे. त्यामुळे लोक या कामाची पोचपावती देतील. कारण 2.5 वर्षात महाविकास आघाडी फेल झाली. घरी बसून राज्य चालवता येत नाही, फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येत नाही. हे आणि काम करणाऱ्याच्या मागे जनता उभी असते. आमचं सरकार काम करणार आहे, त्यामुळे या निवडणुकीत कामाची पोचपावती मिळेल आणि मिशन 45 सक्सेस होईल हे त्यांना माहीत आहे. आणि म्हणून ते अशा प्रकारच्या खोट्या अफवा पसरून स्वतःचं समाधान करून घेतात. आणि आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सगळं उठवलं, सगळे प्रकल्प सुरू केले, सगळ्या सण उत्सवाची बंदी उठून मोकळा श्वास लोक घेऊ लागले आणि हा फरक लोकांना जाणवतोय. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार काम करणार आहे. त्यांची तर पहिलीच सटकली जेव्हा सरकारमध्ये ते गेले, चुकीच्या पद्धतीने सरकार स्थापन केलं, बाळासाहेबांच्या विचारांशी धोका केला, या महाराष्ट्रातल्या जनतेशी धोका केला, भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींशी धोका केला, बेईमानी केली, तेव्हा त्यांची सटकलेली होती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.